म्हणजे मुख्यमंत्र्यांचं 100 दिवसाचं तो, त्यात आपण म्हणजे काय म्हणतो त्याला आपण RTS, right to सर्व्हिसेससाठी एक रजिस्ट्रेशन प्लेट हे सर्व वाहनांवरती बसवणं कंपल्सरी आहे.
हो हो हो.
जे वाहनं 1 एप्रिल 2019च्या आधी मॅन्युफॅक्चर झाले आणि रजिस्टर झाले, अशा वाहनांना ते कंपल्सरी नव्हतं. तर आता त्या वाहनांना देखील ते कंपल्सरी झालेलं आहे आणि त्याची मुदत आपल्याला 30 एप्रिल 2025च्या आधी ते सगळे बसवून HSRP बसवून घ्यायचे आहे. HSRP actually राष्ट्रीय सुरक्षिततेच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाची कन्सेप्ट आहे. म्हणजे ज्या व्हेकल बॉर्न ॲक्टिव्हिटीज म्हणतो ना आपण, की गाडीमध्ये बॉम्ब ठेवला किंवा गाडीवरनं चोऱ्या केल्या, ह्या सुरक्षेच्या ह्याच्यानं सुद्धा त्याला प्रचंड महत्त्व आहे. त्याच्यामुळे सर्व नागरिकांनी ते बसवून घ्यावं असं मी अपील करेल.
सर, हा नंबर
त्यासाठी तुम्ही त्याच्यासाठी सेपरेट त्यांनी पोर्टल्स डेव्हलप केलेले त्या जे मॅन्युफॅक्चरर आहेत. आपल्या महाराष्ट्रासाठी 3 कंपन्यांना यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे आणि त्या 3 कंपन्यांपैकी आपण ज्या झोनमध्ये, सोलापूर हे झोन नंबर 2मध्ये येतं, आपण जर ऑनलाईन गेलं तर hsrp.com म्हणून आपण टाकलं तर आपल्याला त्या कंपन्यांचं पोर्टल मिळतं. त्या ठिकाणी जी जी काही माहिती विचारली जाईल ती आपण भरणं अपेक्षित असतं. आपलं गाडीचा नंबर, नाव वगैरे असं सगळं ऑनलाईन पेमेंट केलं जातं. आपल्याला त्याच्यावरती अपॉइंटमेंट घ्यायची असते आणि अपॉइंटमेंट घेऊन त्या दिवशी ती HSRP बसवून घेणं मस्ट असतं. छोट्या गाड्यांना साधारणतः 450 रुपये लागतात, थ्री व्हीलर्सना 500 रुपये लागतात आणि मोठ्या गाड्यांना 745 असं साधारणतः त्याचे दर आहेत.
त्या
आता तरी सध्या त्यांच्याकडे जावं लागतं.
सर, ह्या
कारवाई होणार आहे registration plate according to त्या रूल नसल्यामुळं पुष्कळदा त्याची अडवणूक त्यामुळे होते. त्यामुळे सर्वांना मुदतीच्या आधी ते नंबर प्लेट बसवून घ्यावं असं मी अपील करेन.
काही वर्तवली जाते का?
आणि आज मितीला तरी आपल्याकडे अशी माहिती नाही, त्यामुळे ऑलरेडी ती मुदत एका महिन्याने वाढलेलीच होती, 31 मार्चपर्यंतच होती. 31 मार्च 2025पर्यंत महिनाभराने ऑलरेडी ती वाढलेलीच आहे.
सर, काय आव्हान करा?
चालकांनी देशाचं सुरक्षितता आणि हित लक्षात घेऊन या गोष्टीला सहकार्य करावं आणि ऑनलाईन जाऊन ती नंबर प्लेट बसवून घ्यावी.
Thank you.